आता माया विशिष्ट साभास चेतन म्हणजे ईश्वर म्हटलेलं आहे आणि अविद्या, अविद्या म्हणजे बुद्धी, असं बुद्धीला इथं अविद्या म्हटलेलं आहे, कारण जीव अविद्या विशिष्ट साभास चेतन आहे. आता म्हणजे काय आहे, तर आता भगवद्गीतेमध्ये जे ब्रह्म नावाचं तत्व आहे त्याला उत्तम पुरुष म्हटलेलं आहे. जे ईश्वर नावाचं तत्व आहे, 15वा अध्याय आठवायचा, ईश्वर नावाचं तत्व आहे त्याला अक्षर पुरुष म्हटलेलं आहे आणि जे जीव नावाचं तत्व आहे त्याला क्षरपुरुष म्हटलेलं आहे. क्षरपुरुषांनी ईश्वर पुरुषाची उपासना करून उत्तम पुरुषाशी ऐक्य पावणे याला आत्मनिवेदन भक्ती म्हणतात. म्हणजे जीवानी ईश्वराची उपासना करून ब्रह्माशी एकरूप होणे याला आत्मनिवेदन भक्ती असं म्हणतात. जीवभावाचं आत्मभावामध्ये विसर्जन करणे ह्याला आत्मनिवेदन भक्ती असं म्हणतात. सध्या तुम्ही आम्ही सगळे जीवभावात आहोत, म्हणजे स्वतःला देह समजतो, बुद्धी समजतो, प्राण समजतो, धार्मिक समजतो, काय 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 असं वेगळं वेगळं समजत जातो. त्यामुळे ते वेगळं समजत जाणं हेच काय आहे, त्याच्यापासून आपल्याला विभक्त करणं आहे. आणि ते ब्रह्मच मी आहे आणि ते ब्रह्म सर्वत्र सदा सम आहे. म्हणून सर्वांच्या रूपाने मला जे काही दिसतं ते माझेच वेगळे वेगळे रूप आहेत. हे जर आम्हाला कळलं तर कोणाविषयी राग द्वेष, माझेच दात माझेच ओठ, काही झालं <laughs> काही झालं तरी आता माझ्याच दाताखाली माझाच ओठ आला तर म्हणून आम्ही तो ओठ कापून टाकतो का किंवा दात पाडून टाकतो का? नाही, कारण माझंच ते शरीर आहे. तसं हे संपूर्ण जगसुद्धा एक तर ते माझं आहे म्हणून व्यापक व्हा किंवा माझं काहीच नाही म्हणून अलिप्त व्हा, या दोन्हीपैकी एक काहीतरी करा. दोन्ही. आता सुरुवात आहे अलिप्त, आणि अलिप्त होता होता जेव्हा माझ्या खऱ्या स्वरूपाचं, खरा मी कोण आहे मला कळतं, तेव्हा व्यापक मी आपोआपच कळतो. म्हणून सुरुवात व्यतिरेकापासून आहे. कुठलाही अभ्यास करत असताना हे म्हणजे मी नाही, ते म्हणजे मी नाही, जेवढं जेवढं नाशिवंत आहे तेवढं तेवढं मी नाही असं समजून घेणे, हे करता करता खरा मी कोण आहे याचा आपल्याला स्पष्ट विचार आतमध्ये कळतो. अजून सोप्या भाषेत सांगायचं झालं, आपल्याला खऱ्या मीचा शोध घेताना साधना कुठली करायची आहे, तर ज्याला ज्याला मी माझं समजते किंवा माझं म्हणते ते माझ्यापासून वेगळं असतं. बघा आता विचार करायचा याचा, माझ्या घराला मी काय म्हणते? मी घर म्हणते का माझं घर म्हणते?
मग जे जे मी जाणते ते ते माझ्यापासून वेगळं असतं. हे घर माझं आहे असं मी जाणते, म्हणजे माझं घर मी पासून वेगळं आहे, बरोबर आहे. आता अजून जवळ येऊ. ज्या वेळेला आपण प्रवास करून खूप येतो त्यावेळेला जर आपले हात पाय डोकं पोट काहीही दुखत असेल तर आपण काय म्हणतो? मी दुखतो म्हणतो का माझं पोट दुखतं म्हणतो, माझं डोकं दुखतं म्हणतो, माझे डोळे तपासायला जायचेत म्हणतो. म्हणजे मग सगळ्या अवयवांना आपण माझं म्हणतो. मग आता इथं आपण काय वर आपण ऐकलं, जे माझं आहे ते मी नाही. खऱ्या मीचा शोध घेत असताना जे माझं आहे ते मी नाही. आता सगळ्या कुटुंबियांना आपण माझं म्हणतो, ओळख करून देताना काय म्हणतो? हे माझे पती, ही माझी सून, हा माझा मुलगा, सगळ्यांना माझं म्हणतो. आणि जे माझं आहे ते मी नाही. <laughs> जे माझं आहे ते मी नाही. मग आता सगळ्या शरीराच्या अवयवांना सुद्धा आपण माझं म्हणतो, म्हणजे ते सुद्धा मी नाही. आता त्याच्या थोडंसं आत जाऊन पाहू. आज माझं मन अतिशय प्रसन्न आहे, आज माझं मन अतिशय बेचैन आहे. मनाला काय म्हटलं? म्हणजे ते मी. मनोबुद्धी अहंकार चित्तानी नाहम. शंकराचार्यांचं स्तोत्रच आपल्या समोर आहे. ज्याला माझं म्हणते ते मी नाही. ह्याच्याही पुढे जाऊन अजून एक आपल्यासमोर की उन्हाळ्याच्या दिवसात जेव्हा आपण पायी इकडून तिकडं जातो, खूप तहान लागते, आपण म्हणतो माझे प्राण फार कासावीस झाले, तहानेने व्याकुळ झाले. मग प्राणांना काय म्हटलं? म्हणजे प्राणसुद्धा मी नाही. डॉक्टर काका गमतीने म्हणतो, जो ह्या व्यासपीठावरून सांगतो त्याचे जाऊ देत, <laughs> आमचे मात्र काय असतं, आमचे मात्र राहू देत, असं श्रोत्यांना वाटतो त्यावेळेला की जे माझं आहे ते मी नाही. त्याच्यानंतर आपण पाहतो की ज्या वेळेला BP वगैरे शूट होतं तेव्हा डॉक्टरांशी बोलताना आपण म्हणतो माझा जीव फार घाबराघुबरा झाला. मग आता माझा जीव म्हटलं म्हणजे तो जीव सुद्धा मी नाही. तर मी काय आहे? मी त्याच्या आत असणारं चैतन्य आहे, ज्या चैतन्याला कधीच मी माझं म्हणत नाही, कारण ते मी आहे. ते मी आहे म्हणून त्याला कधी माझं म्हणत नाही. पण त्याच्या व्यतिरिक्त जेवढ्या गोष्टी आहेत ना त्याला मात्र मी माझं म्हणते. मग जे जे माझं आहे ते ते खऱ्या मीपासून दूर आहे. असं करत करत त्यांच्यातली आसक्ती आपण बाजूला करायची. तिथं अडकलेलं अंतःकरणवृत्ती म्हणजे त्यांचं कर्तव्य टाळायचं असं अजिबात नाही. अत्यंत प्रेमाने सगळ्या भूमिका आपल्या प्रपंचातल्या करायच्या. काय म्हटलं? भूमिका. आणि भूमिका करणारे नंतर ती भूमिका झाली की विसरून जायचं, परत मी आत्मा आहे, चिदानंद रूप शिवोहम शिवोहम. आता एवढा मोठा श्रीमंत असणारा अमिताभ बच्चन कुलीची भूमिका करतो, पण स्वतःला कधी कुली समजतो का? मग आईची भूमिका करायची आहे, पण मी आई आहे असं आत घट्ट नाही धरायचं.
नाही तर तो अभिमान राहिला ना तर आपल्या मुलाला नातवंड झालं तरी माझं त्यांनी ऐकावं म्हणून हट्ट सुरू राहतो. आता त्यांनी माझी सेवा करावी, त्याचे हातपाय सुद्धा थरथर कापतात आता सेवा करताना, आणि तरी मला वाटतं की त्यांनी माझी सेवा करावी, कारण आईपणा घट्ट आहे त्या ठिकाणी. असा सगळ्या नात्यांचा जो घट्ट शिक्का मारून ठेवलेला आहे ना, ते सगळे पुसट करून टाकायचे, याला साधना असे म्हणतात. <laughs> मी आणि माझे ह्यातलं जे आहे तर देह सापेक्षतेने असणारी अहंता आणि जगत सापेक्षतेने, प्रपंच सापेक्षतेने असणारी ममता, या दोन गोष्टी दूर केल्याशिवाय खऱ्या मीचा शोध लागत नाही. म्हणून खऱ्या मीचा शोध घ्यायचा असेल तर ह्या पद्धतीने अभ्यास करावा लागतो. आज मी यातल्या काहीच ओव्या घेतल्या नाहीत, तिला आधीच सांगितलं मी आज ओव्या न घेता सगळं संकल्पना स्पष्ट करणार आहे, म्हणजे पुढच्या वेळेला आलं की हा समास वाचता वाचता आपल्याला त्याचा जो आहे तो जास्ती आनंद मिळेल. तर खऱ्या मीचा शोध घेताना एक वाक्य कायमचं लक्षात ठेवा, जे जे माझं आहे ते ते मी नाही, हे कायमचं लक्षात ठेवायचं. जे माझं आहे असं आपण म्हणतो त्याविषयीचं कर्तव्य सगळं पूर्ण करायचं आहे. देह दुखला खुपला तर डॉक्टरकडे न्यायचं आहे, औषध गोळ्या द्यायच्या आहेत, पण देह म्हणजे मी नाही. म्हणून त्या देहाला समजून सांगता येतं आपल्याला की बाबा रे तुला औषध गोळ्या दिलेल्या आहेत, दोन तुला पुरेशी विश्रांती दिलेली आहे, आता 3 दिवस आपलं प्रवचन ऐकायचे आहेत, तेव्हा मध्ये मध्ये येऊ नको. त्या दुखण्यांना सांगायचं की आता मध्ये मध्ये करू नका. जसं मुलांना सांगतो, जसं इतरांना सांगतो, तसं डॉक्टर काका नेहमी म्हणतात सगळे संत स्वतःच्या देहाशी बोलायचे, तसं मी पण साधक आहे तर मी माझ्या देहाशी बोलावं, सांगावं, त्यांना शरण जावं. 5 महाभूतांनो तुम्ही सगळे गुण्यागोविंदाने राहतात. खरं पहा ते पाची महाभूतं जे आहेत ना ते वेगळ्या वेगळ्या स्वभावाचे आहेत. अग्नीवर पाणी टाकलं की तो विझून जाणारा आहे, पण हे पाची महाभूतं या एका शरीरामध्ये गुण्यागोविंदाने राहतात, म्हणून आमचं जीवन चाललेलं आहे. म्हणून त्यांना सुद्धा नमस्कार करावा, त्यांना सुद्धा, त्या देवतांना सुद्धा, कारण प्रत्येक इंद्रियांची एक एक देवता आहे आणि तिचा अनुग्रह आमच्यावर असतो तेव्हा ते इंद्रिय व्यवस्थित कार्य करतात. म्हणून देव नाही अशी जागाच नाही आहे हो. म्हणून त्या देवाचं अनुसंधान टिकवणं म्हटलं तर खूप सोपं आहे जर हे सगळं समजून घेतलं तर. आता पहा, धान्याला आपण धान्यलक्ष्मी म्हणतो. मग धान्य ज्या वेळेला कुकरमध्ये लावायचं असतं तेव्हा डाळ तांदूळ घेताना धान्यलक्ष्मी तुला नमस्कार म्हणावं, झालं की नाही? त्याचं स्मरण झालं की नाही? गॅस पेटवतो तेव्हा अग्निनारायणा तुला समर्पण म्हणावं. ते डाळ तांदूळ पाण्याने धुतो तेव्हा वेळेला आपो नारायणा तुला नमस्कार म्हणावं. जेवायला वाढताना पती नारायणा तुला नमस्कार म्हणावं.
या पद्धतीने सगळ्या ठिकाणी देव पाहण्याची कला विकसित करावी लागते आणि आतमध्ये सुद्धा डोकावून पाहण्याची, खरा मी शोधण्याची कला विकसित करावी लागते. नुसतं शास्त्र ऐकून इतरांना सांगून तक्ते करून त्याचा उपयोग नसतो. ते समजुतीसाठी सगळं करायचं असतं, समजून सांगण्यासाठी करायचं असतं, पण खऱ्या मीचा शोध घेण्यासाठी याला शास्त्रामध्ये तत्वम पदार्थ संशोधन असं मोठं नाव आहे की ही एक काय साधना आहे, त्वम काय आहे, तत् काय आहे, त्या त्वमचा आणि तत्चा आपापसात संबंध काय आहे, त्याचा वाच्यार्थ काय आहे, लक्षार्थ काय आहे. आता असंच तत्वमसी महावाक्याचं सुद्धा आपण छान पद्धतीने तक्ता करून पुढच्या वेळेला समजून घेऊयात. तोपर्यंत सगळ्यांनी एक वाक्य लक्षात ठेवायचं आहे, जे माझं आहे ते मी नाही. <laughs> आणि ज्याला माझं म्हणतो त्याच्याविषयीचं कर्तव्य पूर्ण करायचं आहे, पण त्यात अडकून पडायचं नाही, कारण त्यात अडकून पडलो तर खऱ्या मीचा शोध कधीच लागणार नाही. अहम ममतेच्या लवड सवडी माते न पवतीची बापुडी. ज्ञानेश्वर महाराजांची ओवी आपल्यासमोर आहे की ही अहंता आणि ममता ह्या दोन बेड्या जोपर्यंत पायात आहेत तोपर्यंत तुम्ही माझ्यापर्यंत येऊनच पोचू शकत नाही. असं कोण म्हणतो? कृष्ण म्हणतो, मी नाही. <laughs> की कृष्ण म्हणतो की तोपर्यंत तुम्ही कितीही भक्ती करा, पण अहम ममतेच्या बेड्या जोपर्यंत तुम्ही सोडत नाही तोपर्यंत तुम्ही माझ्यापर्यंत येऊन पोहोचू शकत नाही. त्याच्यापर्यंत पोहोचायचं असेल तर अहंता म्हणजे काय, ममता म्हणजे काय, ह्याच्यात हे असंच ठेवलं तर आजपर्यंत मला काय प्राप्त झालं, आणि ह्याचा जर मी अंतःकरणातून फक्त त्याग करील, नाही तर घरी जाऊन सगळ्यांना सांगायचं नाही तुम्ही कोणी माझे नाही, असं नाही, असं अजिबात बोलायचं नाही. उलट तुम्ही सगळे आहात म्हणून माझा आनंद आहे असं म्हणायचं त्या ठिकाणी. साधकाला अशा कला जमल्या पाहिजेत आणि शास्त्राचं रूपांतर कलेत करून आपलं जीवन आनंदरूप करणे याला साधना असे म्हणतात. जय जय रघुवीर समर्थ.